एक्झिट पोल्सची युटिलिटी हे नाही आहे की कोणाला सीट मिळाली, कोणाला किती सीट मिळाली हे तर 48 तास नंतर तुम्हाला कळूनच जाणार. त्याचा काही अर्थ नाही, त्याच्याकरता काही उपयोगिताही नाही. पण काय दुर्भाग्याने आपल्या मीडियाच्या सर्कसमध्ये त्याच्याच वरती सगळं फोकस असतं, इतका जास्त फोकस असतं की दुर्दैवाने कोणीही त्याचा डेटाशी डीप डाईव्ह करून ह्याच्यावरती चिंतन, मनन आणि एक्सप्लेनेशन करायसाठी तयार होत नाही की का, कसं कसं आहे. आणि मग काय असतं, ओव्हर सिम्प्लिफिकेशन होऊन जातं. ओव्हर सिम्प्लिफिकेशन म्हणजे 2007, ओ इंडिया शायनिंग फेड होऊन गेला. आता नॅरेटिव्ह सेट झाला का की एक बंच ऑफ जर्नलिस्ट आणि एडिटर्सनी लिहून दिला ओव्हर सिम्प्लिफिकेशन. डेटा बघायची काही त्यांना गरजही नव्हती की का झालं. डेटा काय म्हणत होता, पहिल्यांदा 50 वर्षामध्ये भाजपनी 2004 मध्ये majority of the rural seats जिंकून घेतली होती आणि भाजपचा जे गड म्हणत जात होता की अर्बन सीट्स, त्याच्यामध्ये भाजपचा पराभव झाला. पराभव का झाला? का की urban turnout drop by 18%. लोक वोट द्याकरता गेले नाही, गरमीच्यामुळे नाही गेले की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नाही गेले की नाराजगीमध्ये नाही गेले, ह्याचा करता कोणीही त्याच्यामध्ये ते केला नाही. फक्त काय ओव्हर सिम्प्लिफिकेशन झालं, the India shining campaign failed. म्हणजे ह्याच्यापैकी जास्त चुकीचा कोणताही एक्सप्लेनेशन होऊ शकत नाही. भाजपचा पराभव झाला because दोन राज्यामध्ये त्यांचे अलायन्स गेले. भाजपनी एक चुकीचा अलायन्स AIADMK ला डंप करून AIADMK संघात तामिळनाडूमध्ये केला, ते चुकीचा निर्णय होता, DMK नी स्वीप केला, ते एक झाला. दुसरा TDP Chandrababu नायडूने भाजपला फोर्स केला 6 महिने प्री पोन करायकरता निवडणूक, तो ते त्यांचा पराभव झाला, ते गेले. तर 2004 मध्ये सोनिया स्वीप, सोनिया स्वीप सगळे म्हणतात ज्या वेळेला, तर हसू येते का की फक्त 6 सीट जास्त होती काँग्रेसची, फक्त 6, that's it. आणि हे दोन राज्यामध्ये त्यांची चुकीचे ते सगळं नाही झालं असतं तर सिंगल लार्जेस्ट कोalition, सिंगल ते मग त्याचा अनालिसिस दुसरं झालं असतं. पण आपण लोक ते बघत नाही. आता काय झालं मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आता ओव्हर सिम्प्लिफिकेशन काय की महिला मतदातांनी भाजपला वोट केलं तर भाजप जिंकून गेली. असं वाटतं की म्हणजे पुरुष 40% वोट देत होते आणि महिला 80% वोट, असं नाही आहे. 4%चा गॅप होता.
बरोबर,
ठीक आहे, होता, पण असा दुप्पट नव्हता.
खरी गोष्ट काय, मध्य प्रदेशचं एक्सप्लेनेशन रिलेटिव्ह टर्नआउट, म्हणजे भाजपाचे जे यंत्र, आपला तंत्र होता, पूर्ण पार्टीचा, ऑर्गनायझेशनचा तंत्र होता, त्यांनी एन्श्योर केला की 10 पैकी 9 त्यांचे टर्नआउटमध्ये बूथमध्ये गेले. काँग्रेसचे 10 पैकी फक्त 6च गेले. तर हा टर्नआउट फेलियर होता, का की Congress as an organisation fail झाली तिथे. ठीक आहे, महिला मतदातांचा एक आहे रोल, त्याच्यामध्ये मोठा रोल आहे, मी ते म्हणत नाही, पण फक्त ते आहे नाही. Simple, female vote is important because BJP as an organization was better placed to pull out the female voters and take them to the polling booth. Otherwise काय आहे, घरामध्ये ड्रॉइंग रूम मध्ये बसून बसून सगळ्यांनी वोट दिलं असतं ना.
खरंय.
ठीक आहे ना. जे 2004 मध्ये जे भाजपनी चूक झाली, त्यांचा त्यावेळेला टर्नआउट जे ड्रॉप झाला, over simplification, complacency factor आणि ओव्हर कॉन्फिडन्स 2004चा. त्यावेळेला भाजप आणि संघाचा हा असा 36चा आकडा होता. संघाने काहीच आपल्या लोकांना मॅन्डेट दिला नाही भाजप करता काम करायला. ते तंत्र जे आहे ठप्प झाला, टर्नआउट झाला नाही आपल्या अर्बन एरियाजमध्ये त्यांचं, आणि रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे. तर हे रिलेटिव्ह टर्नआउट हा एक मोठा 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 रिझन आहे सध्या. आणि जे आता येणार 2 महिन्याच्या आतमध्ये लोकसभेचे निवडणूक जे येणार, त्यावेळेला हा एक मोठा फॅक्टर सिद्ध होणार, का की टर्नआउट ऑर्गनायझेशन आणि मनस्थिती या दोघांपैकी असतं. जेव्हा भाजपचे मतदारांची मनस्थिती अपफ्रंट आहे, तर क्रिकेटची भाषामध्ये ते लोक फ्रंट फूटवरती बॅटिंग करतात आणि अपोजिशनच्या वोटरची मनस्थिती बॅकफूटवरती डिफेन्सिव्ह प्ले करायची. बॅकफूटचा अर्थ काय? टर्नआउटमध्ये घरी बसायचं. फ्रंट फूटचा अर्थ काय? वोटिंग
बाहेर पडून मतदान करायचं.
That's it. So हे फ्रंट फूट आणि बॅकफूटचं जे आहे ना कॉम्प्लिकेशन, त्याला जेव्हापर्यंत आम्ही नंबर्समध्ये, सर्वेचे नंबरमध्ये, प्री पोल सर्वेचे नंबरमध्ये ज्याला जेव्हापर्यंत इन्व्हेस्टिगेट करणार नाही, तेव्हापर्यंत त्याचा आम्हा लोकांना ते ऍक्च्युअल आणि फॅक्च्युअल त्याचा डिटेल आम्हाला मिळतो.